यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागलेली. शबास आहे. पिंपळगावचे सरपंच कोंडीराम नाट यांच्याकडून आणि सुका जाधव निमगाव वाघा यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं बक्षीस.
बोला मोहन तात्या, मोहन तात्या बोला.
संदीप डोंगरे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस डोंगरे पैलवानसाठी. वो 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 वो
शेख आहे का?
किती नंबरची कुस्ती बाग?
गणपत शेटे. वा, पैलवान गणपत शेटे आखाड्यात आलेला. पैलवान तन्वीर शेख, चला आखाड्यात या. पहिला पुकार आहे पैलवान गणपत शेटे, पैलवान तन्वीर शेख. आपल्याला विनंती आहे, पैलवान गणपत शेटे आखाड्यात आलेला आहे. चला पैलवान तन्वीर शेख. दुसरा पुकार पैलवान तन्वीर शेख, चला.
राजेंद्र डोंगरे कर्तव्यदक्ष पोलीस यांच्याकडून डोंगरे पैलवानसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, ते बक्षीस त्याला दिलं सुद्धा. बबलू येवले, रवी गीते, रवी आतमध्ये या.
किती नंबरची कुस्ती चालू आहे?
पैलवान ऋषिकेश चत्तर विरुद्ध पैलवान इब्राहिम शेख अशी आतमध्ये चालू असलेली कुस्ती
चला पैलवान आखाड्यात चला. पैलवान ऋषिकेश चत्तर आणि पैलवान इम्रान शेखची कुस्ती आखाड्यात चालू आहे.
चालू आहे. आणि आतमध्ये फिरतो ते सांगा, रवी गीते आखाड्यावरती आलेला आहे. दोन्ही पैलवान दहा दहा हजार रुपये इनामाला आखाड्यावरती फिरायला लागलेले आणि आतमध्ये येऊन वाघासारखे गुरगुरायला लागलेले. पकडा कोणीतरी, कोणीही असेल तर कुस्ती करायला आत या, कोई बी आओ.
बोला अनिल तात्या.
ऋषिकेश चत्तर हात वरती करा. कुठं करतो? हिवरे बाजारचा पैलवान आणि पैलवान इब्राहिम शेख, शिराळ चिंचोलीचा पैलवान अशी एक तुफानी कुस्ती लागते. आता कुस्ती बघा, तात्या लावा कुस्ती.
नामदेव गुंजाळ चेअरमन साहेब, सरपंच साहेब, तुम्ही आतमध्ये जावा, तुमच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. जावा आतमध्ये भाऊ, आतमध्ये जावा. कुस्तीवरती प्रेम करणारे एक ध्येय वेडा माणूस नामदेव भाऊ गुंजाळ, त्यांचा मित्र परिवार, त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते आतमध्ये. ऋषिकेश चत्तर विरुद्ध इम्रान शेख. ऋषिकेश जर हात वरती कर, सगळ्यांना कळू दे. हिवरे बाजारचा पैलवान ऋषिकेश चत्तर आणि या इब्राहिम शेख शिराळ चिंचोलीचा पैलवान. दोघांची उंची बघा, दोघांची तब्येत बघा. ही आपली खरी श्रीमंती. प्रगतशील शेतकरी सुभाष तात्या गुंजाळ या कुस्तीसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि सुनील भाऊ गुंजाळ यांनी सुद्धा पाचशे रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. आणि ओ बोली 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 ऋषिकेश चित्तर आक्रमक झालेला आहे. आणि पलीकड एक चा सरा दान केलेले महेश वाघमोडे अशी कुस्ती. पारनेर युवराजभाऊ पठारे नगरसेवक यांच्याकडे सराव करतो पारनेरला. आणि हा आष्टीचा पैलवान कैलासवासी रामचंद्र सुरेश अण्णा दस तालीम आष्टी, पण त्या तालमीचं नाव आहे कैलासवासी रामचंद्र दादा दस तालीम. राहुल भाऊ जगदाळे यांचा पट्टा अशी कुस्ती लागते. जोडीदार आलेला नाही म्हणून पारनेरकर बरोबर आष्टीकराची कुस्ती लागते. सहा हजार रुपये इनामाची कुस्ती. कुस्ती बघा पलीकडे या मैदानातली आखरी मुकाबला, शेवटची कुस्ती चालू आहे. लौकिक का वो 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 कुस्ती करा महेश. कुस्ती या खेळाला खिलाडी वृत्तीने स्वीकारावा लागतो. खिलाडी वृत्ती मगाशी सांगत होतो, जगत जेता गामाजवळ धारात ती पडला तेव्हा वाचवायला कोण आलं होतं? जिस्को पैलवान आले वाचवण्यासाठी.
एक जणाला विचारलं गामा पैलवान कुठे राहतात? एक जणांनी झोपडी दाखवली, ही गामाची झोपडी, इथं गामा राहतात. वेड लागल्यासारखं झालं, लोटपडल्यासारखं झालं. जगातला सगळ्यात मोठा पैलवान आणि आतमध्ये झोपडी शिरली आणि झोपडी शिरून गामा पैलवान धारातीर्थी पडले होते. गामा पैलवानाला उचलून घेतलं, मिठी मारली आणि जगातले दोन पैलवान डसडस रडले हो. कुस्ती कुस्ती आणि दोस्ती दोस्ती सांगत होतो. आणि पलीकड मनोज फुले पैलवान आक्रमक, एका बाजूला दांडगा अनुभव असलेले मनोज फुले, एका बाजूला चांगली तयारी केलेला पैलवान महेश वाघमोडे आणि पंच म्हणून काम पाहणारे उपमहाराष्ट्र केसरी अनिल तात्या गोंजाळ या गावचे सुपुत्र आणि उत्तर महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी युवराज भाऊ कुरजुले, बरोबर का हो? असे कधी काळीचे एक तुफानी पैलवान, एकाच फळीतले दोन्ही पैलवान. अहिल्यानगरला स्पर्धा झाली. या दोन्ही माणसांनी हनुमंतासारखी जबाबदारी आपल्या खांद्यावरती पिळली. संग्रामभाई यांनी ती स्पर्धा घेतली होती महाराष्ट्र केसरीची आणि या दोन माणसांनी ती स्पर्धा जबाबदारीनं पार पडली. असे युवराज भाऊ कुरजुले आणि अनिल तात्या गोंजाळ आज पंचाच्या भूमिकेमध्ये. आणि शेवटची कुस्ती, कुस्ती करा महेश, अटॅकिंग कुस्ती पाहिजे. दोन्ही गरीब घरातले पैलवान महेश आणि मनोज फुले, असेच गरीब घरातले पैलवान मारुती माने. सहा मार्च एकोणीसशे पासष्ट विष्णुपंत सावर्डेकर विरुद्ध मारुती माने अशी कुस्ती झाली होती. तीन तास आतापर्यंत हिंदुस्थानाच्या कुस्तीच्या रेकॉर्ड मध्ये अशी कुस्ती कुठं झाली नाही. एक तास नाही, दोन तास नाही, पावणे तीन तास कुस्ती झाली होती खासबागच्या कुस्ती मैदानामध्ये. मारुती माने असा गरीब घरातला पैलवान. अनेक वेळा ऐकायला मिळतं, मलाही वाटत होतं माझ्या घरात एक पैलवान तयार करावं, मलाही वाटत होतं माझ्या घरात माझ्या मुलाला तालमीत पाठवा, पण माझी परिस्थिती नाजूक असल्यामुळं, माझी परिस्थिती छोटी असल्यामुळं मी माझ्या मुलाला पैलवान करू शकत नाही, मी माझ्या मुलाला तालमीत पाठवू शकत नाही. पण मनोज कड आणि महेश कड पाहिले की कळतं, सर्वसामान्य कुटुंबामध्ये सुद्धा अशी दोन लेकरं घडू शकतात. सत्तर ते ऐंशी टक्के मुलं ही गोरगरिबाच्या घरातली मुलं पैलवान. शेळी मेंढी पाळणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे, गाई म्हैस पाळणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे, शेती मोल मजुरी करणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे, एका हमालाचा पोरगा पैलवान आहे. सगळ्यांनी बघितलं अख्ख्या हिंदुस्थानाने. ओ कराटाळ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वाडिया पार्क तालमीचा पैलवान मनोज फुले, उपमहाराष्ट्र केसरी अनिल तात्या गुंजाळ यांचा पट्टा मनोज फुले प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे. दोघांसाठी जरा टाळ्या पाहिजे होत्या.
येळकोट येळकोट
येळकोट.
जय मल्हार,
जे पंचांनी आणि ग्रामस्थांनी जी साथ दिली आणि खरोखर आखाड्याला जी शोभा आणली, अशी सर्व ग्रामस्थांचं हार्दिक असं अभिनंदन.
या ठिकाणी कुस्ती निवेदक म्हणून माझे मित्र ज्यांनी अतिशय.